आजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. PN घुडे विद्यालय भादाणे शाळेचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व 10वीचा निरोप समारंभ संपन्न. मुरबाड प्रतिनिधी. मुरबाड तालुक्यातील PN घुडे विद्यालय भादाणे विद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण व इयत्ता 10वीचा निरोप समारंभ नुकताच संपन्न झाला. या निरोप समारंभासाठी विद्यालयाचे संस्थापक व अध्यक्ष मधुकर आप्पा घुडे, शिवसेना भिवंडी लोकसभेचे संपर्क प्रमुख साईनाथ तारे, शिवसेना भिवंडी लोकसभा सहसंपर्क प्रमुख व दानशूर सोन्या पाटील, परशुराम पितांबरे, जागृती मित्र मंडळ संस्थेच्या सरचिटणीस वनिता मधुकर घुडे, भादाणे सरपंच मनस्वी महेश हंडोरे, सरपंच खांडपे अक्षता मदन वाकचौडे, तसेच भादाणे, बोरगाव, खांडपे व परिसरातील पालकवृंद, ग्रामस्थ व विद्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख साईनाथ तारे यांनी उपस्थित विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केले. तसेच अध्यक्षीय संदेशामध्ये विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष आप्पा घुडे यांनी उपस्थितांबरोबर संवाद साधून मार्गदर्शन केले. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी निरोप समारंभ निमित्ताने विद्यालयास वस्तुरूपाने भेट दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे सहशिक्षक रावसाहेब खेडकर सर यांनी केले. आभार प्रदर्शन राजेंद्र देशमुख सर यांनी केले. ठाणे सुविचार वृत्त निवेदिका करुणा.